हाय अमोल ढाले, नमस्कार. जय महाराष्ट्र दादा. Welcome सर्वांचं माझ्या चॅनल. कसे आहात सर्वजण? Welcome friends. कसे आहात सर्वजण? Welcome friends. Good evening सर्वांना. सर्वांचा चहा वगैरे झाला का?
Welcome friends, कसे आहात सर्वजण? नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंट करा फास्ट. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंट करा, कमेंटच दिसत नाही. नमस्कार मराठी KS, इकडे कमेंट दिसतच नाहीत. Thank you, like done बोलताय राजेश, जय महाराष्ट्र. हरीश बोला. किशोर कुमार, जय शिवराय. वाघ ऐकला राजा बाकी खेळ. दादा फ्रेंड बोलण्यापेक्षा दादा भाऊ बोलले की छान वाटते. ओके दादा.
काय झालं? बोला तेजस दादा, बोला. नितीन कोल्हापुरे, कसे आहात सर्वजण? नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हो, झालं जेवण माझं. तुमचं झालं का? हो, माझं झालंय. कसे आहात सर्वजण? काय द्यायचं? हं, धर. मी धाराशिव जिल्ह्यातून, परांडा तालुका. दादा, मला कमेंट दिसत नाहीत, मी दुसऱ्या मोबाईलमध्ये बघते. तिकडचा मामीकडे. नितीन कोल्हापूर, सर्व मजेत. ओके. तुमच्या थंडी कशी आहे? ए, त्याच्यात अडकू नको, लागेल डोक्याला. बोला सोहम, कसे आहात? थंडी खूप आहे यावर्षी, सगळीकडेच थंडी खूप आहे, पाऊस जास्त झाला ना. प्लेट आण बाहेरची, प्लेट घेऊन ये बाहेरची. बाहेरची, बाहेरची बाहेर दिली होती ना तुला एक बाहेर मामीकडून घे. राम राम. बोला, कसे आहात? नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
हाय चैतन्य, बोला. कोणाकोणाचं नवीन चॅनल आहे? मामी देत नाही, मामी दे म्हणून. कसे आहात तुम्ही? मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? बोला चैतन्य दादा. लागतंय तू बाबाला बघ. हाय वैशाली, बोला. गप नाही येत नाही. बोला वैद्य, कसे आहात? बाळाचं नाव काय आहे? यज्ञेश. तात्याबा साळुंके, बोला, कसे आहात? वैशाली काय करते? काय नाही, बसले. तिकडे जा मामीकडे. हम्म. वाजू नको. जे कोणी नवीन जॉईन झाले ते चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन जॉईन झालं असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. हाय पृथ्वीराज, बोला. महादेव बोला. राहुल बोला, कसे आहात सर्वजण?
संपला. हो, झालं. हाय सुनील. परंडा. नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बोला सोहम दादा. सुनील दादा, कसे आहात? हो, हा, चल चल, घे प्लेट, ती प्लेट उचल.
म्यूट झालेला म्हणून आवाज येत नव्हता. बस खाली. जे कोणी नवीन जॉईन झाले ते लाईक आणि सबस्क्राईब करा. बाहेर घ्यायचं खायला दे इकडे, मी घेते. सांडल डबा. हाय विशाल शेलार, बोला. जय श्रीराम दादा. हाय महाराष्ट्र, कसे आहात सर्व? Thank you. जे कोणी नवीन जॉईन झाले ते चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुमचं यूट्यूबचं चॅनल असेल तर कमेंट करा. Thank you like केल्याबद्दल सर्वांना. मी कॉलेजमध्ये जातो. ओके विशाल. काय नाही विकास, निवांत आहे. हाय प्रवीण. हाय सूरज सूर्यवंशी. विलास सावंत बोला. परंडा. हाय विनोद सोनार. विशाल, तू रोज रेड लिपस्टिक लावत जा, छान दिसतंय तुम्ही. Thank you.
पंढरपूर. धनंजय शिंदे, ओके. कसे आहात सर्व? कॉन्टॅक्ट नंबर नाही. हाय विकास. किती मुलं आहेत? दोन. गाव कोणतं आहे? परांडा. हाय पृथ्वीराज, बोला. बोला मनोहर साळुंके. मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? अर्जुन बोला. पहिले तुम्ही मेसेज असे करता की परत तुमचं नाव कसं घेऊ? कहाँ से हो मैम? कुमार, मैं महाराष्ट्र से हूँ, आप कहाँ से हो? विकास, मिस्टर काय करतात? मिस्टर प्रायव्हेट जॉबला आहेत. जय शिवराय दादा. मनोहर साळुंके. मैं मुंबई से. अच्छा, प्रॉपर मुंबई से हो क्या? बोला विनोद. नमस्कार लक्ष्मी. कसे आहात सर्वजण? नवीन नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पुणेकर, okay. What's your name? Ajit. My name is Yogita. ब्रह्मचारी युवा, नए नए यूट्यूबर हो क्या? हा, नए नए. तुम्ही घरीच असतात का विकास? हो. जिल्हा कुठला येतो? धाराशिव. पृथ्वीराज छान. मुंबई बोरिवली, ओके. पृथ्वीराज, परांडामध्ये कुठे? खेडेगाव आहे बाजूचं. तुम्ही कुठले आहेत विकास? परांडा परळीमध्ये येतो. नाही नाही, धाराशिव. भाव्या, जय द्वारकाधीश. परांडा, परांडा. मी प्रॉपर परांडाचाच आहे. ओके. इथंच सरणवाडी जाऊ.
माहेर आहे इथं. तुमचा नक्की कसला चॅनल आहे? व्हिडिओ बघितले नाहीत का माझे? Comedy शॉर्ट्स, छोटे छोटे व्हिडिओ बनवते कॉमेडीचे, कॉमेडी किंवा असे. बोला सोहम. मयूर मांडले, बोला. जे कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मी प्रॉपर परांडाचाच आहे. अच्छा, परांड्यात कोनेन कलेक्शन माहिती आहे ना? तिकडे येतो आम्ही सारखंच. मागच्या 2 दिवसाखाली आलो होतो. मी पहिल्यांदा जॉईन झालोय. ओके. हाय सुनील. हाय करण चव्हाण. आवार पिंपरीत. ओके. हाय भाव्या. बोला करण चव्हाण. पूर्ण नाव सांगा ना. पूर्ण नाव सांगून तुम्हाला काय माहिती होणार आहे इकडे? राठोड बोला. अहमद बोला. विनोद कुमार नमस्कार. आकाश अडसूळ, मी कराडवरून बोलतोय. ओके. कसे आहात दादा? शॉपिंग साडी. हाय रोहित. कोनेन कलेक्शनमध्ये येतो, माहिती आहे का कोनेन कलेक्शन कुठे? परांडा. व्हिडिओ नाही बनवते, छोटे छोटे 10 सेकंदाचे वगैरे. रोहित पाटील कोल्हापूरमधून आहे. ओके. आर्टिस्ट बोला. लॉंग व्हिडिओ बनवायला टाइम नाही भेटत आहे. या मग आल्यावर भेटू. हो, नक्की येऊ. हाय मयंक. जे कोणी नवीन जॉईन झालं असेल चॅनलला ते लाईक आणि सबस्क्राईब करा.
हाय सुनीला गायकवाड. बोला सुधाकर. दीदी साहेबांना पगारे परिवाराकडून प्रेमाचा जय भीम, जय शिवराय. जिल्हा नंदुरबार दीदी साहेब. Thank you दादा. हाय. हो, काय काम कर? प्रायव्हेट जॉब आहे. राजू रावडे, जेवण झाले? हो झाले. बोला सर्वेश. काय काय जनावर आहेत? गाय, म्हैस आहे. सर्वेश बोला. जेवण झालं? हो झालं. तुमचं झालं? अभिजित वांजरे, नमस्कार दीदी. नमस्कार दादा. योगेश बोला. मी 17 नंबर लाईक केले आहे. Thank you दादा. जेवण झालं का? हो. नंबर द्या वहिनी. नाही नंबर असा. मी सबस्क्राईब केले आहे. अभिजित वांजरे, thank you दादा. रितेश शिंदे बोला. विशाल, तुमचं काय झालंय? रामेश्वर निवांत आहे. सर्वेश, मी सबस्क्राईब केलं आहे. Thank you दादा. वैद्य रामानंद वैद्य, thank you. मग काय बाकी चाललंय? बिभीषण मिटकरी ताई, जय भीम, जय शिवराय. रवींद्र कोळी. live घ्यायचं म्हणलं काम करत थोडी घेता येणार आहे. पंढरपूरला जाताना दिंडी परांड्यामधूनच जात असते. अच्छा. विनोद दादा, तुम्ही जाता का दिंडीत? हाय कृष्णा, हाय विनोद, हाय धनराज. जे कोणी नवीन असेल ते चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आम्ही बप्पा वाघमार. कुठून आहात आपण? परांडा.
चला, उद्या भेटूयात लाईव्हला. जे कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला जॉईन झाल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद. लाईक केल्याबद्दल thank you. Dhanraj, हां, मी सबस्क्राईब केलं. Thank you दादा. विनोद, thank you Vinod. Appasaheb, thank you दादा. आम्ही डोमगाव, ओके. सोमनाथ सुपेकर पंढरपूरकर, thank you ताई दादा. मराठी, बाय बाय ताई, बाय बाय दादा. उद्या भेटूयात, बाय.